आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
मयत महिलेच्या नावावर रोजगार हमी योजनेचे पैसे उकळणाऱ्या रोजगार सेवकावर गुन्हा दाखल करा, प्रदीप पाटील यांची मागणी. धुळे तालुक्यातील बांबुर्ले ग्रामपंचायतमध्ये दोन हजार एकोणावीस व वीस या वर्षांमध्ये प्रधानमंत्री घरकुल आवास योजना अंतर्गत अणिकराव भील यांना घरकुल मंजूर झाले होते. मात्र सदर लाभार्थी यांचे नावे घरकुल मंजूर झाल्यानंतर रोजगार सेवक समाधान पाटील यांनी कुठल्याही प्रकारचे बांधकाम न करता रोजगार सेवकांनी स्वतःच्या फायद्यासाठी आई, वडील, भाऊ आणि वहिनी यांच्या नावे करून कुठलेही काम न करता पैसे हडप करून शासनाची फसवणूक केली आहे. तसेच बांबुर्ले गावातील रोजगार हमी योजनेचा लाभ घेत असलेल्या सुकडूबाई पाटील यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या नावावर रोजगार हमीचे पैसे काढून घेतल्याप्रकरणी सखोल चौकशी करून संबंधित सरपंच व रोजगार सेवक विरोधात तात्काळ गुन्हा दाखल करा, अशी मागणी बांबुर्ले ग्रामपंचायत सदस्य प्रदीप पाटील यांनी यावेळी केली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
अ, माझं नाव अविनाश नवल पाटील. सन दोन हजार एकोणावीस वीस रोजी अनिकराव मारू अ, भिल यांचं प्रधानमंत्री आवास योजनेत घर मंजूर झालं होतं. त्याचं पाया न करता त्याचे ब- दोन हप्ते काढण्यात आले. परत परत रोजगार रोजगार हमीचे त्यांचे रोजगार सेवकाने स्वतःचे घरचे मजूर दाखवून अ, सोळा ते सतरा हजार रुपये काढून घेतलेत.
रोजगार सेवक
तर लाभार्थ्याला याचा काही पत्ता लागलेला नाही. तरी संबंधित रोजगार सेवकावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, असे आज आम्ही निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आलो आहे.
येत आहे. प्रदीप श्रीराम पाटील, बांबुर्ले ग्रामपंचायत सदस्य. विषय: मौजे बांबुर्ले, प्रनेर, तालुका जिल्हा धुळे येथील ओघळ नियंत्रण दगडी बांध ग्राम रोजगार सेवक यांनी कामावर मयत कामगार दाखवून मयत कामगार दाखवून वरील अ, विषयानुसार मौजे बांबुर्ले प्रनेर येथील ग्राम रोजगार सेवक समाधान त्र्यंबक पाटील यांनी मयत व्यक्ती सुपाबाई दगडू पाटील यांना कामावर दाखवून त्यांच्या मस्टर काढण्यात आले आहे. मयताची तारीख सव्वीस सव्वीस चार असून संबंधित रोजगार सेवक समाधान त्र्यंबक पाटील यांनी हजेरी क्रमांक अकरा एक्केचाळीस असून दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार सोळा ते पाच चार पाच दोन हजार सोळा या दिवशी मयत सुपाबाई दगडू हे कामावर दाखवून त्यांचे मस्टर काढण्यात आले आहे.
चार चार पाच.
यांच्यावर चौकशी करून फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा, नाहीतर नाही केला तर आम्ही पाच दहा दोन हजार रोजी आत्मदहन करण्यात येईल. यास प्रशासकीय प्रशासन जबाबदार राहील.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.